कुक्कुटपालन सांगितलं तर भरपूर अडचणी येतात, बरोबर आहे?
हो.
तर तुम्हाला आतापर्यंत काय काय अडचणी आल्या ह्या कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करत असताना या 5 वर्षामध्ये?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजार.
हं,
कोंबडीचे जे आजार ते तुम्हाला लक्षणं समजले पाहिजे. कोंबडीचे जे 26 आजार आहे का, ते प्रत्येक आजाराचे तुम्हाला लक्षण वेळेवर समजले पाहिजे आणि त्याचा प्रथम उपचार वगैरे तुम्हाला करता आला पाहिजे.
हं, हं, हं,
प्रत्येक वेळेस तुम्हाला डॉक्टरची गरज नाही पडली पाहिजे. स्वतःच डॉक्टर पाहिजे तुम्ही या क्षेत्रात.
हं, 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 हं. बरोबर आहे. तर काय काय आजार तुमच्या फार्मपर्यंत येऊन गेले असतील?
आपल्याकडे जवळपास आता साधारणतः 7-8 आजार येऊन गेलेत आपल्याकडं.
हं.
त्यावर आपण एकदम शिस्तबद्धपणे नियोजन केलंय.
ओके. तरी पण काय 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 चॅलेंजेस येऊ, म्हणजे काय काय रोग येतात आपल्या फार्मवर?
त्यामुळे ते आता नंतर आलेच नाही. फार्मवर CRD, मुख्यतः CRD, coryza, fowl pox, coccidiosis असे आजार वगैरे येतात.
हं, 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 हं. मग हे आजार तुम्हाला आधी माहिती होते?
ते मला कोंबडी कोंबडी किती अंडे देते, कोंबडी खडूक राहते, हे सुद्धा मला माहीत नव्हतं.
हां. हं. मग हे तुम्हाला कसं हे तुम्हाला हे तुम्हाला हे जे रोग आले, लोकं सांगतात की आपल्याला सुरू करूयात कोंबडी पालन, आपल्याला सर्व माहिती होईल.
म्हणजे कोंबडीचा आणि माझा संबंधही नव्हता. हां, हां. हां, हां.
मग हे तुम्हाला असंच माहिती झालं चालू चालूमध्ये?
नाही, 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 नाही. तसंच माहिती नाही झालं.
हां.
जेव्हा आजार आले त्यावेळेस स्वतः मी डगमगलो.
हं,
त्यामुळे तर तुमच्यासारख्यांचं मला मार्गदर्शन मिळालं.
हं,
काही डॉक्टरांची मदत घेतली आणि नंतर मी अनुभव घेतला.
हं.
4 वर्ष मी याच्यात पूर्ण पूर्ण अनुभव घेतला.
बरोबर. हं,
अनुभव घेतल्यानंतर मग अजून फायदा झाला मला.
हं. नाही म्हणजे तेच लोकं म्हणतात की सुरू करू, शिकू, पण असं वाटतं तुम्हाला याच्यातून सुरू करून शिकायला भेटणार आहे? कोणीतरी तुम्हाला सांगितलं नाही सांगितलं, पण तुम्हाला हां, हां.
नाही, नाही, नाही. तुम्हाला तुम्हाला 100% शिकायला मिळेल, पण त्यात तुमचा खूप वेळ जाणार आहे.
वेळ जाईल, पण मला सांगा मला सांगा की मला सांगा मला सांगा तुमच्याकडे कॉक्सिडिओसिस आला.
तोपर्यंत तर तुमच्या आजूबाजूचे वरती गेलेले असणार. हो.
तुम्हाला त्याची लक्षणं तर माहीत पाहिजेत.
हो, बरोबर.
ते विष्ठा करतंय त्याला औषध तर कुठलं द्यायला पाहिजे ते माहिती पाहिजे.
बरोबर, बरोबर. हो, बरोबर.
बरोबर आहे?
हो.
किंवा सर्दी झाली तर सर्दीला काय औषध दिलं पाहिजे हे तर माहीत पाहिजे.
हो, बरोबर. अगदी बरोबर.
त्याच्यावर ट्रीटमेंट कशी केली पाहिजे. तर कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, की आपल्याला वाटतं की आपल्याला शिकायला भेटतं, पण जोपर्यंत तुम्ही कुठे शिकत नाही तोपर्यंत शिकायला भेटत नाही.
Yes, yes.
त्याच्यामुळे रिस्क अजिबात घेऊ नका.
येस.
तुमच्या आजूबाजूला कुठे प्रशिक्षण असतात ती नक्की घ्या. 1000-1500 रुपये जातात. पण आज मला सांगा, आज समजा 1500 रुपये खर्च करून तुम्ही त्या नाशिकला आला होता ट्रेनिंगला, बरोबर आहे?
हो, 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 हो.
तर मला काय सांगायचं का, तुम्हाला 5 वर्ष हे करून पण तुम्हाला ट्रेनिंग घ्यावीशी वाटली की बाबा, आणि ट्रेनिंग कशी वाटली आता सांगायचं झालं तर?
हो, हो, बरोबर. मी ट्रेनिंग यामुळेच घेतली कारण की माझं 5 वर्षात ज्यात काही काही रोग माझ्या फार्मवर आलेले नाही, त्यांचा मला अजिबात अनुभव नाही.
हं. हं. हं.
मग जे ऑलरेडी आपल्यासारखे आहेत, ज्यांनी 5-5 वर्ष फार्म चालवले, त्यांचा पण अनुभव घ्यावा, त्यामुळे मी तुमच्याकडे ट्रेनिंग घ्यायला आलतो.
हं. हं. हं, हं, हं.
आणि एक एक नंबर ट्रेनिंग मिळाली मला, कारण की सगळे जे आजार असतात कोंबडीचे ते त्यांनी पूर्ण व्यवस्थितपणे कव्हर केलेले, त्यामुळे काही भविष्यात असं अडचण येईल असं वाटत नाही.
हं. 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 बरोबर. तर मित्रांनो कसं असतं की कुक्कुटपालनामध्ये अडचणी भरपूर येत असतात आणि त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये आपलं नुकसान नको व्हायला यासाठी आपल्याला शिकणं खूप महत्त्वाचं असते. नाहीतर लोकं सांगतात की यांचे पैसे कमवायचे धंदे, ठीक आहे आमचे पैसे कमवायचे धंदे असतील, पण त्याच्यामध्ये तुमचाही तर फायदा आहे, तुम्हाला ते शिकायला मिळतं, तुम्हालाही तुमचा फार्म व्यवस्थित रन करता येतो.
हो, हो.
नाहीतर विदाऊट इन्फॉर्मेशन जर तुम्ही घेतलात केला तर तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो आज आपण आलो आहे संभाजीनगरमध्ये. ॲक्च्युली माझी ट्रेनिंग वर्धामध्ये होणार आहे. तर समृद्धी महामार्गाने जात असताना एक 17 ते 14 किलोमीटरच्या आसपास ना, हा 13 किलोमीटरच्या आसपास यांचा फार्म आहे.
13 13.
आणि खूप आपले जुने फॉलोअर्स आहेत, नेहमी आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात. तर त्यांची इच्छा होती की कधीतरी तुम्ही आलात तर माझ्या फार्मवर या. तर तुम्ही बघताय तर प्युअर गावठी नाही सांगू शकत, पण गावरान पक्षी आहे. पण कसं आहे की प्युअर गावठीमध्येच केलं त्यांचाच व्हिडिओ येईल अशातला भाग नसतो. तर त्यांनी आपल्याकडे जवळपास 700 पिल्लं बुक केलेत आणि लवकरच त्यांच्याकडे पिल्ले येणार आहेत आणि भविष्यामध्ये प्युअर गावठीमध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करणार आहेत. तर सर तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव जगदीश घुगे. माझा फार्म छत्रपती संभाजीनगरपासून 22 किलोमीटरवर आहे.
हं, हं, हं.
एकदम पर्यटन निसर्गरम्य वातावरणात आपला एकदम स्वच्छ आणि सुंदर असा फार्म आहे.
ओके.
प्युअर गावठीचा आपला फार्म आहे. पण काही कारणास्तव तो याच्यात काही पक्षी मिक्स झाले काही चुकीमुळे, ते आता ते आपण दुरुस्त केलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आपल्याला प्युअर गावठीचा फार्म तयार होतोय.
ओके. तर किती वर्ष आली तुम्ही हा व्यवसाय चालू केला?
साधारणतः 5 वर्ष झाले या व्यवसायात मी सक्सेसफुली उतरलेलो आहे.
हं, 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 हं. साधारण किती पक्षीपासून सुरुवात केली होती तुम्ही?
100 पक्षापासून आपण सुरुवात केली.
ओके.
आणि पुन्हा मग काही पक्षी विकत घेतले.
100 पक्षापासून सुरुवात केली आणि काही डुप्लिकेट लोकांकडून आपल्याला फसवणूक झाली सुरुवातीला.
हं. अच्छा.
हां, ते मग त्याच्यामुळे आपल्या त्याच्यात 2-3 वर्ष गेले त्यात आपले.
आता काय आहे, आता काय माहिती आहे का, YouTubeला असं झालंय का माझे तर व्हिडिओ आले ना, का मला जे फसलेले लोक आहेत ना त्याचेच मला लोक हे भेटतायत. आणि मग लोक सांगत असतील की हा यांचेच व्हिडिओ करतो मुद्दामून हे दाखवायला की बाबा हाच कुठे ओरिजिनल देतोय, बाकी सगळे डुप्लिकेट देत आहेत, अशा गोष्टी.
हां.
पण कसं आहे मित्रांनो, रियालिटी ती रियालिटी आहे. फसलेले आहेत तर फसलेले आहेत, कोणाचं नाव नाही आपल्याला घ्यायचंय, काहीच नाही घ्यायचंय.
हो.
पण काय सांगाल तुम्ही, गावरान कुक्कुटपालन केलं तर फायदेशीर आहे का?
हो, 100% फायदेशीर आहे. फक्त तुमचं नियोजन, खाद्य मॅनेजमेंट, वेस्ट मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित पाहिजे, तरच तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुळात म्हणजे तुम्हाला अनुभव पाहिजे आणि कुठून तरी कुठूनही करा, पण ट्रेनिंग घेऊन करा.
थोडंसं जवळ. हम्म. हम्म.
कारण की विदाऊट ट्रेनिंगचं तुम्ही करायला जाल तर त्यात तुमचे 2-3 वर्ष वेस्ट जाईल.
आता कसं आहे, आता परत ते पण सांगितलं का लोक सांगतात की तुम्हाला पिल्लं विकायची म्हणून तुम्ही ट्रेनिंग घेता, बरोबर आहे.
नाही, नाही.
पण तुमचा फायदा होतो त्याच्यामध्ये का नाही?
होतो, होतो. कारण की आमचे जे 2-3 वर्ष जाणार आहे ट्रेनिंग नसल्यामुळं, मार्गदर्शन नसल्यामुळं, ते आमचे 2-3 वर्ष वाचणार आहे ना.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यात आपलं नुकसान भरपाई नुकसान होणार नाही ना अर्थात.
हम्म. बरोबर. पण ते कसं असतं की हे व्हिडिओ करतात, मग हे फक्त पिल्लं विक्रीच्या हिशोबाने यांची दुकानं चालावी ह्या हिशोबाने सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे. काय अनुभव आला आतापर्यंत तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की म्हणजे तुम्ही आमच्याकडूनच पिल्लं घ्या असं काही म्हणणं नाही आमचं, पण जिथूनही घ्या तिथून पूर्ण 100% खात्री करूनच घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की जो एकदम 99% या धंद्यात पूर्ण भेसळ चालू आहे सध्या.
बरोबर आहे. हम्म.
कारण आम्ही 5 वर्षापासून याच्यात आहे ना, 99% याच्यात भेसळ म्हणजे भेसळ आहेच.
हम्म.
फक्त 1%च लोक ओरिजिनल काम करत. ते म्हणत नाही की आम्हीच ओरिजिनल आहे म्हणून.
हम्म.
त्या 1% तुम्हाला जिथूनही भेटत असेल तिथून तुम्ही घ्या, बिनधास्त घ्या,
हा, तिथून तुम्ही घ्या, तुम्हाला विश्वास पटेल अशा ठिकाणी घ्या.
बस.
कारण कसं असतंय, एकदा फसला गेल्यावर भरपूर असे प्रॉब्लेम्स होतात. म्हणजे आज सांगाल तर तुम्ही जर सुरुवातीला तो तुम्हाला चांगला, आता मी बघतो याच्यामध्ये कडकनाथ सुद्धा आहे, कावेरीच्या कोंबड्या आहेत, सोनालीच्या कोंबड्या आहेत, अजून गावठीमध्ये अशा भरपूर अशा कोंबड्या आहेत.
हो. हो. हां. हां.
म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी ज्या याच्यामध्ये आहेत. तर कसं आहे की अशा वेळेस एखाद्या माणसाचं असं असतंय की बाबा ह्या कोंबड्या आल्या माझ्याकडे की याच्यातून मी पिल्लं तयार करेन, मोठ्या करेन आणि विकेन, पण सगळं मिक्स माल आहे, हा कुठल्या भावाने विकणार, हा खूप मोठा प्रश्न पडतो.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. त्याच्यात
आणि याच्यामुळे काय आहे की एकतर परत कुठेतरी ऑर्डर द्या, मग ती पिल्लं येणार, मग पुढचे 6 महिने जाणार, मग त्याच्यामध्ये भरपूर असा आपला टायमिंग वेस्ट जातो.
हो.
बरोबर आहे. तर तुमच्या बाबतीत तेच घडलंय. आज जर सांगाल तर तुम्हाला त्या मिक्स पक्षी आले, त्यांचा तर फार्म बंद झाला आता, ठीक आहे.
हो. त्यांच्या हां.
कसं माहिती आहे का, चांगलं कर्म केलं ना तुम्ही तर तुम्हाला त्याचं फळ पण चांगलं भेटतं. लोकांना फसवून, लोकांना लुबाडून जर तुम्ही गोष्टी केल्या तर कुठे ना कुठे तुम्हाला भोगायला लागतंच ते, बरोबर का नाही?
हो, बरोबर.
तर अशा गोष्टी असतात. तर साधारण तुमच्याकडे आता किती पक्षी?
माझ्याकडे आता फक्त 200 पक्षी आणि ते सगळे प्युअर गावठी.
हं,
आणि आता मी तुमच्याकडनंच अर्थात घेतलंय.
हं,
आता त्यांच्याकडनं 700 पक्षी मी घेतलेले आहेत. आता प्युअर आणि प्युअर गावठीमध्येच आपल्याला काम करायचं आहे.
हं, हं.
कारण त्यात तीच कोंबडी सक्सेसफुल आहे आणि त्यातच फायदा आहे.
बरोबर. आजच्या कंडिशनला तुम्ही सांगाल इकडे, तर तुम्ही सांगताय की तुमच्या ह्या एरियामध्ये भरपूर मला येताना भरपूर हॉटेल्स दिसले.
हो, हो.
पण एवढे हॉटेल्स चालतात कशी ते मला नाही समजलं. कारण बघायला गेलात तर एवढा एरिया तेवढा नाहीये.
हां.
पण काय रेटला ह्या ठिकाणी कोंबडा जातोय?
इथे आपण 750 ते 800 रुपये नगाने विकतो कोंबडा.
कोंबडा आणि कोंबडी काय रेटला जाते?
कोंबडी 700 रुपयाने विकतो. फक्त 700 रुपये नग.
700 कोंबडी जाते.
कोंबडी जाते.
तर बघू शकता मित्रांनो की गावठीला संभाजीनगरमध्ये काय रेट चालू आहे. म्हणजे बस 750, 800 रुपये तर तुम्हाला कोंबडीचा रेट भेटतोय. तर विचार करा की तुम्हाला किती फायदेशीर आहे. तर जरी तुम्ही माल मोठा करून जरी विकलात तर तुम्हाला भरपूर असे पैसे भेटू शकतात. आणि गावरान म्हणजे गावठी कुक्कुटपालन सांगाल तर सक्सेस. तर तुम्हाला ह्या क्रॉस ब्रीडला पण तेवढेच पैसे भेटतात?
नाही. क्रॉस ब्रीडला तर तेवढे पैसे देत नाही.
हां.
350-400 रुपये किलोने ते विकल्या जातात.
अच्छा.
हां, त्यामुळेच तर मी सांगतोय की फसवणूक जास्त होती मार्केटमध्ये.
हं. हं, हं. ओके. तर अशा पद्धतीने मित्रांनो कसं आहे की तुम्हाला पहिली गोष्ट आता सांगताय की तुम्ही संभाजीनगरला, बरोबर आहे.
हो.
माझा फार्म पालघरला, तरी तुम्ही एवढ्या लांब पिल्लं बुक केली, तर काय असं काय वाटलं की तुम्हाला की आमच्याकडेच पिल्लं, तुम्ही आजूबाजूला कुठेही पिल्लं बुक करू शकत होतात?
हो. मला फक्त एवढंच वाटलं, फक्त विश्वास आणि विश्वास.
हं. हं.
फक्त मी विश्वासावर पैसे टाकलेले, कारण एकदा तर माझी फसवणूक झालेली आहे.
हं. बरोबर आहे.
बस फक्त मी विश्वास आणि विश्वास शब्दावर मी पिल्लं बुक केलेले.
हां. तर कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, आता आम्ही सांगायला तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पिल्लं देतो आणि लांबून पिल्लं येतात किंवा लांब खूप आहे, आम्हाला खूप असं महाग पडतं, तर आम्ही एक 55 ते 60 रुपयाला पिल्लू देतो. ट्रान्सपोर्टेशनचे आमचे चार्जेस असतात, त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी झाली तर ते आमचे असते, लंगडे पिल्लं झाले तर ते आमचं असतं. तुम्हाला तुमच्या फार्मपर्यंत जो जिवंत पक्षी येतो त्याचे तुम्हाला पैसे द्यावे लागतात. आता सांगायचा उद्देश हेच की लोकं 5 रुपयासाठी बार्गेनिंग करतात, बरोबर आहे.
हो, हो.
म्हणजे 50ने द्या, आम्हाला खूप लांब पडतंय, ट्रान्सपोर्टेशन होतंय. तोच पक्षी 4 महिने 5 महिने सांभाळून जेव्हा क्रॉस निघतो किंवा विकायची वेळ येते तेव्हा ते 5 रुपयाची किंमत कशी वाटते तुम्हाला?
<chuckles> ते 5 रुपये 1000 रुपये सारखं वाटतात आणि मेन म्हणजे आपली जागाही जाते, वेळही जातो आणि आपल्याला त्यातून काहीच प्रॉफिट राहत नाही.
<chuckles> हं, हं. बरोबर आहे.
आणि जेवढे आपल्याला ते पक्ष्यांचे जेवढे खर्च आहे का, ते पूर्ण खाद्यावरच खर्च होऊन जातो.
हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याच्यातून इन्कम काहीच राहत नाही.
तर आता तुमच्याकडे सध्याच्या कंडिशनला किती अंडी निघतात?
माझ्याकडे 40 ते 50 अंडे निघतात 200 पक्ष्यांमध्ये.
ए, हं, हं.
200 पक्ष्यांमध्ये 30, 35, 40, 50 पर्यंत अंडे निघतात.
हां. अच्छा. आणि मग सध्या ती अंडी तुम्ही सेल करताय की काय करताय?
हा, 200 पक्ष्यांमध्ये.
कारण
ती अंडे आपण संभाजीनगरला सेल करतो.
कारण कसं आहे, आता त्याचं प्रोडक्शन जर घ्यायला गेलात तर परत तुमच्याकडे कंटिन्यू तेच चालू राहणार.
हो हो. हा, तेच.
तर तुम्ही इकडे कोंबड्या बघू शकता. तर ह्या यांच्या कोंबड्या आहेत. खाद्यावर यांना काय सध्या देताय तुम्ही खाद्यामध्ये?
त्यांना आपण मक्काचा भरडा आणि लेयरचा फीड दोन्ही मिक्स करून देतो आपण त्यांना 50-50%.
हां. ओके. साधारण किती खाद्य लागतंय दिवसभरामध्ये?
त्यांना 20 किलो खाद्य लागते प्रत्येक पक्षाला, 100 ग्रॅमनुसार 20 किलो खाद्य लागते.
20 किलो खाद्य लागते.
हो.
मग गावठी कोंबड्यांना एवढा खाद्यावरचा खर्च तुम्हाला परवडतो का?
आपण पूर्ण खाद्यच टाकत नाही ना.
हं, हं.
आपण त्यांना शिवबाबाचा पाला टाकतो, पपईचा पाला टाकतो, भाजीपाला वेस्ट टाकतो, हॉटेल वेस्ट टाकतो.
बरोबर. हं. हं, हं.
त्यामुळे आपल्याला ते परवडतंय.
ओके. आणि इथे बाजूबाजूला आम्हाला दिसतंय की बाजरी, मका वगैरे सगळं इकडे लागवड आहे. तर ते स्वतः तुमच्याच फार्ममधला म्हणजे तुमच्याच शेतामधला मका तुम्ही कोंबड्यांना देताय की कसं काय?
येस येस. हो हो. आमच्या शेतातला आम्ही पिकवलेला ऑर्गॅनिकच मका आम्ही पक्ष्यांना देतो.
हां. ओके. आणि तुम्ही बघताय तर कोंबड्या 700 रुपये. आमच्याकडे कोंबडी आम्ही 600ला देतो तरी लोकांना सांगतात की खूप जास्त महाग आहे.
हा.
वॅक्सिनेटेड चांगला पक्षी असतो तरी पण त्यांना महाग वाटतो. ठीक आहे. तर इकडे बघताय तर सर तुम्ही बदक पण ठेवलेत.
हो हो.
तर काय कारण बदक ठेवायचं कारण काय?
बदक पण. बदकामुळे साप, विंचू आणि स्वच्छता चांगली राहते.
अच्छा.
हा, ते काही पण वेस्टेज पडलेलं ते बदक खाऊन घेतो.
हं, हं, हं. यांना यांना तुम्ही भाजीपाला वेस्टेज वगैरे असं काय टाकताय कोंबड्यांना?
काहीच उरू देत नाही. हो, टाकतो. ते आपण 30% टाकतो त्यांना.
30% टाकताय.
हो.
तर आता जागाही भरपूर आहे इथे. तर हां, तरी पक्ष्यांची पिसं काय जाण्याचं कारण काय?
हा, अर्धा एकर. ते सुरुवातीला आपल्याकडं शेड कमी होती कॅपॅसिटी आणि पक्षी जास्त होते.
हं.
मग त्याच्यामुळे त्यांचं, हो हो, कॅनेबिलिझम झालंय मग त्यांचं.
अच्छा, म्हणजे हे सुरुवातीपासूनचे गेलेलेच. हं, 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 हं.
ते आता येत आहे, ते मल्टीव्हिटॅमिन देऊन येत आहे.
हं, हं. एक सर्वात मस्त जुगाड असा वाटला मला, की ह्याच्या खाली हां, म्हणजे तुम्ही काय केलंय की लाकडं ठेवून वरती गवत ठेवले.
गवताची गंजी. हा, हे ते काय आहे, हे जनावरांसाठी, म्हशींसाठी आणि प्लस सावलीसाठी.
हे कशासाठी ठेवलंय? मशीनसाठी आहे. आणि दुसरा फायदा काय आहे की सर्व त्याच्या खाली कोंबड्या आहेत आणि दुपारच्या वाजल्यात 2:30, आम्ही आता व्हिडिओ शूट करतोय.
पक्षी.
तर जो काही पक्षी पूर्णच्या पूर्ण त्या ज्यांनी खाल्लं आता ते पूर्ण जाऊन त्या ठिकाणी राहिलं. तर अर्धा एकरमध्ये हा फार्म आहे आणि साधारण तुम्हाला किती खर्च आला होता हा सगळा फार्म तयार करण्यासाठी?
हो. 5 लाख रुपये मला खर्च आला टोटल.
टोटल म्हणजे पक्षी घेऊन वगैरे सर्व?
हो हो, सर्व.
आतापर्यंत किती प्रॉफिट कमावला असेल?
आतापर्यंत मी 2-2.5 लाख रुपये काढले.
2-2.5 लाख काढले, म्हणजे निव्वळ प्रॉफिट सांगाल तर.
हा. येस. आणि पण मग मी ते म्हणजे डायरेक्ट काढून मी त्यातच इन्व्हेस्टमेंट केली ती.
आणि अच्छा, म्हणजे त्याच्यात इन्व्हेस्टमेंट केली.
हा, त्यातले त्यातच केले.
ओके. आता इथे बघतोय की तुमचा शेड जे आहे ते पत्र्याचं आहे, मग खूप जास्त हीटिंगचा प्रॉब्लेम तुमच्या इथे होत असेल आणि हाईटही कमी आहे.
येस.
तर कसं आहे मित्रांनो की तुम्हाला जी हाईट घ्यायची आहे ती कमीत कमी फ्रंटचा जो एरिया असेल तो 8.5 ते 9 फूट घ्या आणि त्याच्यानंतरचा जो सेंटरची जी हाईट आहे ती कमीत कमी 10 फूट घ्या.
हो.
आणि दिशा
पूर्व पश्चिमच आहे.
पूर्व पश्चिम.
हो, इकडे पूर्व.
अच्छा, तर किती बाय कितीचा शेड आहे?
हा. हा 20 बाय 50चा शेड.
20 बाय 50, म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचा शेड आहे.
हो, 1000 स्क्वेअर फूट. त्यात आपल्याला 1000 पक्षी प्युअर गावठीची करायची.
आणि साधारण किती खर्च आला होता शेडसाठी फक्त?
फक्त शेडसाठी 2 लाख रुपये खर्च.
2 लाख, म्हणजे 200 रुपये प्रति स्क्वेअर फीट खर्च येतोच मित्रांनो.
येस, हो.
आपण ते कॅल्क्युलेशन सांग.
त्यात कोबा वगैरे सगळं सर्व.
ओके, तर आता आतमध्ये येऊयात आपण. थोडंसं हीट जाणवते, म्हणजे एकदम हलकेवाले पत्रे आहेत ते वापरलेले आहेत. ठीक आहे. आणि इकडे येऊ शकता आतमध्ये. तर इकडे बघा, पूर्ण रात्री बसण्यासाठी ह्या पद्धतीने इकडे सिस्टम केलेली आहे. खाद्यामध्ये इकडे बघताय तर मक्का वगैरे इकडे मक्याचा भरड टाकलेले. आणि सर इकडे तर मला खूप अशी घाण दिसते, तर ह्याच्यामध्ये हे पूर्ण चेंज करणार, तर ह्याच्यामध्ये कुठले आजार वगैरे पण असं काय?
नाही, हे पूर्ण चेंज करायचं आता. चेंज करण्यावर आलं इथं. हो, हे आता 1-2 दिवसात पूर्ण चेंज होईल. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
कारण की वातावरण उष्ण आहे, त्याच्यामुळे बॅक्टेरिया तयार होत नाही आणि व्हेंटिलेशन भरपूर आहे.
ओके.
आमचं हे आम्ही ही जागा आहे ना ती उंचीवर आहे, त्यामुळे आम्ही हाईट कमी ठेवलेली.
ओके. आणि
या इकडं खुडूक कोंबडे आहे.
इकडे खूड कोंबड्या आहेत, इकडे खूड कोंबड्या आहेत, इकडे अंडी दिलेले आहेत.
या अशा अंडे देतात. हो. इकडे इकडे.
अंड्याची साईज बघू शकता तुम्ही, ही अंडी दिली. आणि ह्या कोंबड्या तिकडे का ठेवल्यात?
ह्या खूड कोंबड्या आहेत त्या, त्यांचा खुडूकपणा जाण्यासाठी सोडला.
अच्छा, तुम्ही इथे बघताय तर खूड कोंबड्या आहेत आणि ह्या ज्या खूड कोंबड्या आहेत त्यांचा खूड तोडण्यासाठी त्यांनी काय केलंय की एक 5 कोंबडी मागे एक कोंबडा या पद्धतीने इथे त्यांनी नियोजन केले. पोल्ट्री फार्म मध्ये कबूतर ठेवण्याचं काय नियोजन?
ते कबूतर मला त्यांची आवड आहे, त्यामुळे मी ते ठेवलेले आणि ते पण विकल्या जातात.
ओके.
हा, 600 रुपये पेरणी, ते पण विकले जातात.
ओके. म्हणजे कसं आहे की एकाच बिझनेसवर अवलंबून राहण्यात काय मजा नाही, बरोबर आहे.
येस. हा.
तर शेळीचं तुम्ही नियोजन बघताय तर हाईट खूप कमी आहे. म्हणजे आता इकडे बघाल तर जेमतेम 6 फूट हाईट आहे. याच्यामुळं गरमीचा थोडासा त्रास होऊ शकतो पक्ष्यांना, ठीक आहे. पण ठीक आहे, असं काही एवढं हे नाही आहे, व्यवस्थित आहे. आणि खूप असे पार्टिशन्स केलेत एका शेडमध्ये, म्हणजे रात्री बसण्यासाठी इकडे आहे, फूड सेक्शन तिकडे आहे, कबुतराचे सेक्शन इकडे आहे, त्या साईडला तिकडे मेडिसिन आणि ते अजून एक कप्पा आहे, तो पण आपण बघूयात की नक्की काय आहे.
हो.
ठीक आहे. तर 1000 पक्ष्यांचा बघलाय, 1000 पक्ष्यांचा हा शेड आहे. आणि टोटल जागा किती सांगितली? 20 गुंठे, अर्धा एकर क्षेत्र आहे.
येस, अर्धा एकर.
आणि जाळी सांगाल तर सर 4च फुटाची जाळी मला दिसते, 4 ते 5 फुटाची आहे.
नाही, 5 फुटाची.
तर 5 फुटाच्या बाहेर पक्षी जात नाही.
त्याच्यावर आपण 5 फुट याला आपण माशीची जाळी मारलेली होती.
अच्छा,
हा, पण मग त्या पक्ष्यांची सवय मोडली, त्यामुळे ते काढून टाकले आपण.
ओके. म्हणजे असं कसं असतं माहिती आहे का, की लोकं म्हणतात की 10 तसे कोंबडी बघायला गेलीत ना तर 10 फुटावर पण उडून जाते. तुम्ही 8 फुटाचं कंपाऊंड करताय आणि कोंबडी 10 फूट उडते, बरोबर आहे. पण कसं आहे की तुमच्या कोंबड्यांना तुम्ही चांगलं खाद्य दिलं, चांगलं पाण्याची सोय व्यवस्थित सगळ्या गोष्टी जर केल्या तर काय होतंय की पक्षी आपले जो एरिया असतो त्याच्या बाहेर जायचा प्रयत्न करत नाही, त्याला आपला एरिया सेफ वाटतो आणि तो त्या हिशोबाने तिकडे राहतो. तर आता आपण त्या साईडला बघूयात तिकडे काय सेक्शन आहे. हे याच्यामध्ये असे 2 पार्टिशन्स केलेत, इकडे बघू शकताय. हा एक पार्टिशन, हा एक पार्टिशन, काय कारण?
यात आपण जे पिल्ला असतं का, ते मोठे पक्षी त्यांना मारू नये म्हणून पिल्लांसाठी सेक्शन वेगळं केलेलं आहे.
ओके, म्हणजे आपण <laughs> व्हिडिओज वगैरे बनवतो त्याचा बघून बघून तुम्हाला नक्कीच फायदा होतोय.
हा.
तर त्या पद्धतीने केलंय सरांनी ह्या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे हे पार्टिशन पूर्ण असं वेगळं आहे. आणि इकडे पक्ष्यांना जे लहान पक्षी असतात त्यांना इकडे फ्री रेंज आणि बाकीच्यांचा मोठ्यांना फ्री रेंज, या पद्धतीने आपण इकडे हे करतोय. ठीक आहे, ह्या सेक्शनमध्ये पिलांच्या ब्रुडिंगच्या हिशोबाने तुम्ही केलं.
Yes yes.
इकडे बघताय मका भरडसाठी मशीन आहे.
बरोबर.
कितीला घेतली होती ही?
ही 15,000 आहे.
15,000ला. खूप चांगल्या पद्धतीने ग्राइंड होतं ना याच्यामध्ये.
हो हो, एकदम मस्त.
सरासरी किती हे करताय बघा, या पद्धतीचं पूर्ण भरड आहे. साधारण किती दिवसाला किती किलो होऊ शकतं?
ते एका घंट्याला 1 क्विंटल निघते त्याची कॅपॅसिटी.
एका घंट्याला 1 किलो.
इकडे पिल्ले.
इकडे पिल्ल आहेत आणि तुम्ही पिल्ल बघू शकताय. तर ही सोनाली मेल, टोटल पक्षी सोनालीचे आहेत. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता सोनालीची. गावठी मिक्स पण आहे का याच्यामध्ये?
हो.
काही राहतीलच त्याच्यात आता.
तुमच्याकडची पिल्ले याच्यात टाकलीत?
नाही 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 टाकलं,
हं. हं.
पण असं वाटतं मला असतील म्हणून.
हं. तरी सोनालीची पिल्लं आहेत, फक्त मेल आहेत. आणि सोनाली कोंबडा काय रेटला जातो तुमच्याकडे? म्हणजे तुम्ही प्युअर गावठी सांगूनच तो विकणार आहे असं पण आहे का नाही?
हा, कारण की तो 99% गावठीच असतो.
99%.
हा, गावठी नाही.
पण तो गावठी नाही ना, मग तुम्ही गावठी सांगून विकाल तरच तुम्हाला तो रेट भेटणार आहे.
हो हो, नाही आपण तसं असं फसवणूक करून विकत नाही.
तर कसं हं.
आपल्याकडे गावठी पण आहे आणि ते सोनालीचे फक्त मेल आहे आपल्याकडे.
हं.
मग ते तुम्हाला जो वाटला तो घेऊन जाऊ शकता तुम्ही, असं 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 फसवणूक म्हणून आपण विकत नाही कोणाला.
बरोबर. हं, हं, हं. कुक्कुटपालन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्हाला पूर्ण अगोदर माहिती घ्यावं लागेल.
हं.
आणि मुळात म्हणजे कितीही ड्रॉबॅक आले, काही आले तरी तुम्हाला सहन करण्याची क्षमता पाहिजे.
हां, कसं असतं माहिती आहे का? कुठलाही व्यवसाय सांगितला, लोकं काय करतात एकदा काही बघा, असं नाही सांगू शकत की आमची पिल्लं आली तुमच्याकडे आणि ती मरणार नाहीये.
हा, Yes yes.
Management तुमचं कसं आहे, मेन डिपेंड त्याच्यावर असतं. बरोबर आहे? आमचं काम असतं आम्ही चांगली पिल्लं द्यायचं. आमचं वेळच्या वेळी मार्गदर्शन पण असतं. सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा असतात. पण कसं आहे की तुमच्या तिथलं नियोजन कसं आहे त्याच्यावर डिपेंड असतं. कधी-कधी असं असतं की खूप जास्त थंडी आहे आणि तुम्ही तेवढं हे केलं नाहीये. कधी-कधी असं असतं की तुमचं खाद्य आलं नाही, मग तुम्ही तांदूळ गहू टाकलेत. खाद्य चेंज झालं तरी पक्षी मरणार आहे. किंवा तुमच्याकडे जे मेडिसिन पाहिजे ते मेडिसिन नाहीये, तरी तुमच्याकडे पक्षी मरणार आहे. किंवा तुम्ही शेडमध्येच एक दिवस आलेच नाहीयेत. काही होऊ शकतं.
हो
बरोबर आहे? तर असे भरपूर अशा गोष्टी चॅलेंजेस येऊ शकतात आपल्या फार्मिंगमध्ये आणि आपलं नुकसानही होऊ शकते. पण न डगमगता तुम्हाला काय करायचं आहे, तर पुन्हा उभारी घेऊन पुन्हा व्यवसाय करायचा आहे. तर ह्या व्यवसायामध्ये खरंच प्रॉफिट आहे.
हो, खरंच प्रॉफिट आहे. फक्त तुम्हाला कोंबडी जगवता आली तरच तुम्ही जगणार आहे.
हं. बरोबर आहे.
कोंबडी जगवता आली पाहिजे मुळात.
हं. साधारण सांगाल तर किती महिन्याला कमाई होऊ शकते 500 ते 700 पक्ष्यांमध्ये?
50,000 रुपये. त्याचं गणितही मी तुम्हाला सांगू शकतो लगेच.
50,000. हं. ओके, सांगा.
फक्त तुम्हाला रोज रोज एक कॅरेट अंडी विकायचे आणि महिन्याला 500 पिल्लं विकायचे आणि रोज एक कोंबडा विकायचा.
हं. हां. अच्छा.
एवढं गणित जमलं तुम्हाला 50,000 रुपये प्रॉफिट राहणार म्हणजे राहणार.
हां, म्हणजे मी काय सांगतो माहिती आहे का, की आपण जेव्हा कुक्कुटपालन करतो, तर आपल्याकडे येणारा कस्टमर कुठलाही असू दे. मग तो अंडीवाला आला, अंडी विका.
हो,
कोंबडा विकायचा आहे, कोंबडा विका. तलंग विकायची, तलंग विका. पक्षी विकायचा 1 महिन्याचा, 1 दिवसाचा, जे तुम्हाला विकता येईल ते तुम्ही विकू शकता आणि तुम्ही चांगले पैसे कमवू शकता.
विकू शकता.
बरेच लोकं असतात ते म्हणतात की याच्यामध्ये कमाई नाहीये, करू नका, हे नाहीये, ते नाहीये, अशा गोष्टी बऱ्याच सांगितल्या जातात. ते कसं आहे, ज्याला करता येत नाहीये, बोलतात ना की नाचता येईना अंगण बरोबर आहे.
हा, अंगण वाकडे.
तर त्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आहेत. प्रॉपर नियोजन करा, परफेक्ट. असं नाही सांगत आहे की तुम्ही ट्रेनिंग घेऊनच करा. आजूबाजूला फुकटमध्ये ट्रेनिंग देणारे गव्हर्नमेंटच्या भरपूर अशा संस्था आहेत.
किंवा गव्हर्नमेंट स्वतः भरपूर अशा ट्रेनिंग देतं, त्या घ्या आणि कुक्कुटपालनाला व्यवसाय करा आणि चांगल्या पद्धतीने करा. तुम्ही घरात बसून तुम्ही मार्केटची गोष्टी करताय, तुमच्यापर्यंत कोणी येणार नाही. तुम्हाला मार्केटपर्यंत जावं लागणार आहे, मार्केट तुम्हाला शोधावं लागणार आहे, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता.
मी एक सांगायचं म्हटलं तर 2 वर्ष मी फक्त मार्केटवर काम केलेलं आहे.
हं. हं. हं.
अगोदर कस्टमर बेस तयार केला, मग नंतर आपण प्रोडक्शन वाढवलं.
बरोबर. बरोबर.
आणि सगळं असं म्हणजे असं फसवणुकीचा धंदा कुठंच नाही. ते काय आपल्या रक्तातच नाही.
हं.
जे काय असेल ते ओरिजिनल आणि तोंडावर.
हं, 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 हं.
आणि अशाच लोक वरती जातात.
कसं असतं माहिती आहे का? जेवढं तुम्ही खरं बोलून कमवताय ना, तेवढं खोटं बोलून तुम्ही आयुष्यभर नाही कमवू शकत.
आणि आणि त्यात समाधान नाही ना.
ते काही दिवसासाठी असतं. हां, म्हणजे <chuckles>
रात्री झोप तर आली पाहिजे व्यवस्थित.
तेच आहे. आता आम्ही बघताय, आम्ही कधीही मला कॉल करा, मी कधीही उचलतो.
हो.
कारण आम्ही खोटं कामच नाही करत आहे.
हां.
बरोबर आहे? हां, आता ज्याला फसवायचं आहे, तो कसाही फसवू शकतो.
बरोबर. हो.
म्हणजे आमच्याकडून ज्या दिवशी पिल्लं घेतली, त्या दिवशी त्यांनी क्रॉस टाकली, तो सांगू शकतो की बाबा उमेश पाटलाची पिल्लं, म्हणजे बघा फसवायचं ते आम्हाला, तर तो कसाही फसवू शकतो.
हो. बरोबर.
त्याच्यात काही हे नाही आहे.
बरोबर.
बरोबर आहे?
येस.
तर आता सांगा, तर सावलीसाठी तुमच्याकडे फक्त ही अशी पेरूची एकच लाईन दिसते मला. बाकी एक समजा कडुनिंबाचा झाड आहे.
नाही, शिवबाबळ, कडुलिंब. हां.
एक नंबर असं कडुनिंबाचं झाड आहे.
ते दाखव.
कडुनिंबाच्या झाडाची जी सावली आहे ना मित्रांनो, ती एवढी दाट असते की पक्ष्यांना कुठल्याही पद्धतीचा जास्त काय असा त्रास होत नाही. तर ह्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची झाडं नक्की तुमच्या फार्मवर लावा. कोंबड्या पण आहेतच, बरोबर आहे?
हो.
आणि त्याचबरोबर तुमच्याकडे म्हशी पण मला दिसतायत.
हो.
तर काय नियोजन असतं त्यांचं? म्हणजे एकाच वेळेस या दोन्ही गोष्टी मॅनेज करू शकता तुम्ही?
हो, ते आमचे म्हणजे लहाने काका बघतात ते म्हशीचं आणि पोल्ट्रीचं मी बघतो.
हं, हं. ओके.
हां.
मग त्याच्यामध्ये दूध वगैरे इकडे विकलं जातं?
हो, दूध डेअरीला जाते.
काय रेटला जातं?
ते ₹60 लिटरनी जात आहे.
₹60 लिटर.
हो.
तर कुक्कुटपालनामध्ये एवढाही टाईम आपल्याकडे नसतो. म्हणजे सांगायला झालं तर भरपूर टायमिंग असतो, ज्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरंही काही करू शकतो.
हो. हां.
कारण कोंबड्यांना कसं सकाळी खाद्य टाकलं, संध्याकाळी टाकलं की दुपारच्या वेळेस फक्त अंडी गोळा करणं तेवढंच काम असतं.
बस, बस.
खूप जास्त असं काम कुक्कुटपालनामध्ये नसतं.
मस्त.
ठीक आहे. तर खूप चांगलं असं सरांचा फार्म आहे. तुम्ही बघता एकदम मस्त असं नॅचरल आहे. पूर्ण इकडे कुठेही साईडला जास्त घरं नाही आहेत किंवा कुठल्याही प्रकारच्या काही गोष्टी नाही आहेत.
निसर्गरम्य.
फक्त हां, तर खूप चांगल्या पद्धतीचं सगळं सरांचं नियोजन आहे आणि चांगले कमवत आहेत.
डिस्ट्रॅक्शन नाही आहे.
₹700 कोंबडी सांगितले तर खूप चांगला रेट इकडे भेटतोय. ठीक आहे. तर या पद्धतीने चांगलं नियोजन सरांचं आहे आणि सरांचं प्लॅन जे आहे ते महिना जवळपास 50,000 कमवायचा तुमचा प्लॅन आहे.
येस.